रुमाल नाही बांधत नाकाक तुम्ही?
नाही, सवय झाली.
कशा त्रास होत ना?
नाही, सवय झाली.
जागा पण मस्त आहे बाहेर.
होय, झालं भरपूर.
हम्म.
ती जरा असं जेवढ्या तेवढ्या मी करून भाजी वगैरे.
हम्म.
हा, हे हे पाच किलोचं मी घेतलंय.
ते
पाच किलोच्या अंदाजाने काढलं.
हे हा समजा ह्या सगळ्या पाच किलोच्या अंदाजानं.
हे पाच किलोच्या अंदाजाने काढलंय. हा, हे पाच किलोच्या अंदाजाने काढलंय.
कशात मंडळी, मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. आता मी असं एक कोंडियात आणि माझ्या पाठी मी जे उभो आहे ना, तर तो कोंडियाचा नदीचा एक ब्रिज आहे आणि हैना मी जातलंय कोंडिये गावठणवाडी. थंय दीपाली जोईल या काकी नवीनच एक मसाल्याचा एक व्यवसाय टाकला ना गेल्या वर्षी आणि तेच कशा प्रकारे ती मसालो तयार करता हे व्हिडिओ तुम्ही तुमका दाखवू जाते. आणि आता कोंडिये हे गाव ना आमच्या घरा आमच्या गावापासून लागूनच कोंडिये गाव आहे, त्याच्यामुळे काय जवळच असल्यामुळे मी लगेच जाऊ शकते. आणि हे जो उभो आहे ना मी, तर एक मस्तपैकी शांत वातावरण आहे, या फुलांना भारीच वाटतात. त्या बा त्यासाठी की ना माझ्या पाठीमागे एक छोटासा तलाव आहे, जास्त मोठा नाही, एकदम छोटासा, अजून पण थोडा थोडा पाणी हात आहे, त्याच्यामुळे हे खूप भारी वाटतं. चला तर मी जास्त काय बोलत नाही. आता काकी माझी ती वाट बघत असतात, कारण महिनो झालो तिनं मागा सांगितलं की ये मी असं असं एक व्यवसाय केला आहे, तर लोकांपर्यंत पोचवण्याचं एक काम कर. तर ठीक आहे म्हटलं काकी मी येत आहे, काय टेन्शन घेऊ नको. तर आता मी जाते थंयच. आणि त्याचबरोबर तुमका सांगूचा म्हणजे एकच की व्हिडिओ जर पूर्ण बघितलात आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण माझ्या नवीन असतात तर सबस्क्राईब करू विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन येतील ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आता आपण जाऊया डायरेक्ट कोंडिये गावठणवाडीत. फायनल मित्रांनो मी कोंड्यात पोचले आणि समोर दिसतात काकीने बोर्ड लावले ना मस मसाले कांडप मशीन. तर आता सरळ जाऊया आणि त्यासाठी बघा त्यांचं दुकान पण आहे आणि रोड टचच आहे. नक्की कुठून वाटा स्वामीराज का काकी वाट काय ना. नमस्कार काकी, एस एम Malvani या चॅनलवरती तुमचं स्वागत असा.
नमस्कार. हो.
तर तुमचं नाव काय?
दीपाली दशरथ जोई.
दीपाली जसं. आणि कधीपासून हे चालू केला तू व्यवसाय?
आता एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
कशी काय मनात संकल्पना आली की हा व्यवसाय आपण चालू?
नाही, माझी एक इच्छा होती की म्हणजे मसाल्याचं, म्हणजे मसाल्याची माहिती होती, त्यामुळे मसाला उत्पादन स्वतःचं चालू करायचं काहीतरी बिझनेस.
अच्छा, आता काय करताय तुम्ही?
हां.
मसाला मसाला तयार करताय?
आता हा मसाले, हा मसाला तयार झाला.
चला बघूया तरी.
हा या.
मस्त वाटेवरच रोड टच घर हा. तर काकी हे मसाला तयार करता.
हो. हां हां.
अरे वा, हे काय लवंग, मिरी,
लवंग, मिरी, काळी मिरी, हिंग, हिंग, हे तिर त्रिफळ, हे नागकेशर, हो, मसाला वेलची आणि हे हळद, खसखस, खसखस आणि हे धने, सफेद तीळ अजून आहेत बाहेर आहेत अजून.
हे काय हे काय हिंग, हे तिरफळा, नागकेशर, मसाला वेलची, हे हळद, खसखस, हे धने, सफेद तीळ. हा म्हणजे एकूण दिवसात किती किलो मसाला तयार करता तुम्ही?
एकूण दिवसाक म्हणजे असं वीस एक किलो वगैरे होतं.
वीस एक किलो होता.
हां होता.
जाता वेळेवरती ऑर्डर प्रमाणे?
हो, ऑर्डरप्रमाणे, ऑर्डरप्रमाणे मुंबई, गोवा वगैरे.
अच्छा. आणि ही तमालपत्री दररोज?
हां, हे तमालपत्र, हे तमालपत्र आता जरा भाजून ठेवलेले.
हां हां. म्हणजे मसाला कुठे साधारण किती म्हणजे किती दिवस झाले चालू केलात?
आणि मिरची. एक वर्ष झालं.
तसं नाही, आता या सीझनला
मग आता सीझनला तर एक महिना झाला, एक महिना झाला.
एक महिना झाला.
जरा मिरची वगैरे साफ करून वगैरे व्यवस्थित करतो ना आम्ही.
मग आता काय मिरची सुकत ठेवलात काय?
हा, ठेवलेली आहे आज घातलेली.
एक मिनिट, बाहेर जागा पण मस्त आहे बाहेर.
हो, झालं भरपूर आहे.
आणि काकीने मिरची आणि सगळं सुकत ठेवलं ना. हे किती किलो मिरची? दहा किलो की सहा किलो?
नाही, सहा किलो. ती जरा असं जेवढ्याक तेवढी आम्ही करून भाजून वगैरे ठेवतो.
हम्म. आवाज मस्त येतो ना. कुत्रे आहेत.
हम्म.
<laughs> होय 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 होय. सगळे मसाले एकदम सुकून घेतास ना?
हा, सुकून ठेवले, सुकून मग भाजून घेतो. ही दालचिनी, ही दालचिनी, ही जायफळ, हे हे शहाजिरा, मेथी, मोहरी, दगडफूल, बडीशेप आणि चक्रफूल, शाही जिरा.
हम्म हम्म हम्म. हा हा. त्यांचा आवाज लय येता.
ए <laughs>
<laughs> त्यांका मस्त घर केला तो. मापशी पाळलास किती हत?
तीन चार चार चार.
चार हत.
बरं पडतं ना, कोण इला गेला समजतं ना.
हा हा.
हे चक्रफूल,
चक्रफळ.
हे चक्रफूल.
मी काय म्हणतोय, साधारणपणे जर आपल्या दहा किलो मसालो करूचो असत तर किती कसा काय लागतात हे गरम मसाले?
गरम मसाले मी बावीस प्रकारचे टाकते सगळे.
बावीस प्रकारचे.
हा, बावीस प्रकार.
आपण ते किती घेऊ काय प्रमाण असत ना? आता उदाहरणार्थ त्याला चक्रफूल हे किती घेऊ?
चक्रफूल म्हणजे जसा मिरचीचं तिखट प्रमाणात जसं कमी कमी जास्त असेल तसं तसं प्रमाण घ्यायचं.
हा, आता दहा किलोची मिरची आहे समजा, मग किती एवढा चालता की
नाही, हे हे पाच किलोचं मी घेतलंय. पाच किलोच्या अंदाजाने काढलं.
हे?
हे पाच किलोच्या अंदाजाने काढलं.
हां समजा हे सगळं पाच किलोच्या अंदाजानं.
हा, हे पाच किलोच्या अंदाजाने काढलंय मी.
अच्छा, किती ग्रॅम आहे हा?
अजून हाय काढलेला पण ते आ नाही, हा पन्नास ग्रॅम आहे.
हे किती पन्नास ग्रॅम हा मग? अच्छा
हा, हे पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, हे पा दोनशे ग्राम आहेत.
अच्छा.
म्हणजे जसा मिरचीचा, हा जसा मर मिरचीचा गोड तिखट प्रमाण जसं असेल तसे ते मसाले घ्यायचे.
हम्म, हम्म. म्हणजे हे सगळं आता मसाले ते पाच किलोच्या अंदाजाने. बरोबर.
मसाले दगडफूल.
आणि ती फुलं कसली ती? दगडफूल ते किती घेऊया?
दगडफूल ते हे काय दगडफूल घेतलेलं आहे.
अच्छा, हां तेच आहे पाच किलोच्या ह्याच्यामध्ये.
हा हा, म्हणजे हे आम्ही प्रमाणात म्हणजे असे काढलेले आहे जेवढं लागणार ते. मिरची जशी तिखट जास्त कमी जास्त आहे ना त्याच्याप्रमाणे मसाला घ्यायचा घ्यायचे.
ठीक आहे, चला तयार करूया, बघूया कसं करतात ते.
चला,
चला चला मॅडम चला.
हे घ्या.
काय हो,
काय काय चाललंय ते व्यवस्थित चालू.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
<laughs> तर काका पहिले म्हावऱ्याचा पण व्यापार करायचे ना तुम्ही,
हो, मासे धंदा करा हे कोणतं
ही घ्या, ही घ्या.
माशाचे धंदे
ही नको ना.
नको.
लॉकडाऊनमध्ये ना काका? नो?
हा,
हो, लॉकडाऊनमध्ये हे केलेलं आहे
हां, लॉकडाऊनमध्ये काका माशाचा व्यापार करायचे. <laughs>
सगळं. आता हे मिरच्या चालू केल्या आहे.
आता मिरचीचा धंदा चालू केला मी.
आम्ही काजूचे घर पण काढतो.
हां, आणि त्याचबरोबर काका काजूचे घर पण काढतात.
हो,
हे वाटतं का ऐकूक जाणार नाही. यात काय टाकलं आता?
दालचिनी.
हे सगळे असे गरम करून
हे जायफळ वगैरे गोडा वगैरे ना जायफळ हे.
वेगवेगळं गरम करून घ्यायचा काय?
हा, वेगवेगळं म्हणजे कसं काय काय जण पातळ असतं ना त्यामुळे करपतं वगैरे, काय काय भाजत नाही.
हां हां, म्हणजे एकदम सगळे मसाले टाकून गरम करून नाही चालत.
नाही चालतं तसं, पण ते व्यवस्थित भाजणार नाही. कारण हे आता प- पटकन भाजणार आहे.
अच्छा,
हे हे आता टाकलं एकदम एकत्र तर पटकन भाजणार ना असं.
हां हां, म्हणजे तुम्ही प्रत्येक
हा, प्रत्येक आयटम प्रमाणे नंतर मिक्स केला तरी चालतं.
प्रत्येक आयटम वेगवेगळं.
हे नाही तर असं करपणार ना. आम्ही जरा.
हम्म, कोण कोण डायरेक्ट एकदमच सगळं होतात गरम मसाले ना.
हो होतं.
हम्म, तुम्ही फक्त वेगवेगळा करता.
आम्ही हा आम्ही ह्याच्यामुळे काय होतं जरा टेस्ट येतात वेगवेगळे टेस्ट.
हम्म, हम्म.
आणि तो ह्याचो ह्याचो जायपत्रीचो ह्याच्यात उतरत नाही वास.
अच्छा.
हे वगैरे हे पटकन करपणार ना.
हम्म, हम्म. अं, नारळ पण विकतास काय?
होय, गावठी नारळ.
हे तुमच्याच माडाचे कसे आहे ते?
हो, माडाचे. ते पंचवीस रुपये.
हम्म, हम्म.
परवडतं. पण मला तुमच्याकडे काम नाही, ते लादी बिदी पुसायची लागते.
झाले. मिरची टाकू.
काकी जसजशी या हे काय धन्याच नाही, अं, धन्यात जसजशी एक एक वस्तू टाकताना तसं वास भारी येतात गरम करून.
हम्म, धने.
हे सगळे गरम केलेले आहेत ना?
सगळे गरम केलेले आहेत. आणि वर्षभर टिकूच असतो ना तो मसाला.
हम्म, हम्म. तीळ.
हम्म, ते
मित्रांनो <coughs> दुष्काळ जाता ही सगळी मिरची ती भाजलेली आहे. <coughs> तरी सहा किलो आहे ना मिरची, सहा किलोची मिरची आहे आणि पूर्ण भाजलेली आहे.
होय.
आणि आता सगळी आता पुढची प्रोसिजर काय?
आता मशीनला डायरेक्ट लावायचं.
डायरेक्ट मशीनला. चला या काकीची मशीन. पहिली तमानपत्री टाकूची लागता, असं काय नाही ना?
हा, नाही असं काय ना. हा, असं काही नाही, कुठला पण टाकायचं सामान. ते आता मी होता तो पहिला रिकामी करणार.
ते खटके अजून चालू नाही ना केला?
नाही, आता करणार.
मिरची टाकून की हे हे सेपरेट तुम्ही कुठून घेतास ना मग?
नाही नाही, याच्यात जरासं बारीक झालं ना की मग मिरची टाकायची.
अच्छा,
असं आहे ना, तर खडके टाकायचे. इकडे ढवळूचं लागत नाही, डायरेक्ट येतात.
मी काय म्हणताय आता पाच सहा किलो म्हणजे किती किती अर्ध्या तासात होता की एका तासात होता?
पाच किलो तरी एक दीड एक तासात होतो.
एक तास लाग.
कारण फास्ट नाही ना, फास्ट आहे, चार मशीन ना, त्यामुळे लवकर होतं.
अच्छा, म्हणजे स्लो फास्ट त्याच्यावरती या.
आपण जोर ठेवली की जास्त वेळ लागणार.
हम्म. अरे वा, झाला लगेच बारीक झाला.
लगेच लगेच.
आता असा व्यवस्थित होता करू.
हा हा, ढवळूच लागत नाही.
हा हा, ते आपणच काढतात ना.
हा हो.
मसाला कुठून असा.
आता मिरची टाकणार.
हा, हे हे बिये पण टाकतात, पण बिये तिखटपणा वाढता ना.
वाढता हा. बियावरच मसाला.
हा हा, एका टायमिंगला पाच सहा किलो मसाला राहता,
अधिक राहता वीस वीस तीस किलो.
वीस किलो राहता,
मोठी आहे, मोठी आहे.
मग भारी. मित्रांनो एका टायमिंग किती?
चाळीस किलोचं आहे. चाळीस.
चाळीस.
हा, एका वेळेस केलं तर चाळीस.
तर मित्रांनो एका टायमिंगला जवळजवळ वीस किलो मिरची राहता.
हा.
त्यामुळे मशनीचा आता भांडा खूप मोठा. रुमाल नाही बांधत नाकात तुम्ही?
नाही, सवय झाली.
कशा त्रास होत ना?
नाही, सवय झाली.
अरे वा भारी. माका आता आता जरा जरा व्हायचं त्रास होता असा वाटता.
मग आता सवय झाली आहे ना. लाल कलर येतात
हा हा हा. तर कलर बघा मित्रांनो, लाल कलर आहे एकदम.
कलर लाल आहे.
मित्रांनो जवळजवळ आता वीस मिनिटं झाली आहेत आणि पूर्ण मसाला कसं कलर इलो बघा. तर काकी जरा हे का इकडे चेक करतात काय,
बारीक आहे.
आणि यासाठी जरा चेक करता की मसाला चांगलो बारीक झालो की नाही. होय तेच ना,
अजून बारीक व्हायचं जरा.
अजून बारीक म्हणजे अजून दहा वीस मिनिटं हवी.
हा, बारीक
झालो.
झालं.
तर मित्रांनो फायनली आमचा मसाला तयार झाला. तो परत पूर्ण गाळून घेऊचो लागतो ना,
हा.
तो सगळं आता आपण बाहेर काढून घेऊया.
ह्याच्यात जरा बारीक नंतर तो चुरो रवतो परत कुठून घेणार काय?
परत बघू. हा, चाळणार
तर पूर्ण रेडीच झालो काय, परत टाकणार नाही ना?
आता परत एकदा टाकणार, म्हणजे हे कलर येणार ना.
हां हां, करणं येणार एक.
हा, कलर येणार तो एकदा टाकणार.
अच्छा.
परत मला काजूगर पण दिला असं दिल्या गेले जाते, काजू पण हिरवे दिले दिले जाते, परत यायला पाहिजे पण ते
<laughs> तर मित्रांनो त्याचबरोबर काका ना काजू, हिरवे काजू पण सोलतात आणि त्यांचा व्यवसाय आहे व्यवसाय आहे खय कणकवलीपासून.
काय हिरवे हिरवे काजू पण कणकवली, फोंडा मागण्यावरती असतं सर्व, फोनवरती कॉन्टॅक्ट.
हां हां. तरी दिवसात तुम्ही किती दोन तीन किलो फोडतास की?
मी तासाक म्हणजे एकशे वीस रुपये फोडतो, एकशे एकशे वीस एकशे पंचवीस रुपये तासाक.
अच्छा, म्हणजे दोन तासात किलोभर फोडतास.
होय.
हे सगळं आता गाळून घेणार ना, चाळून घेणार.
हा,
म्हणजे सगळं आता ह्यो मसाला जो चाळून घेणार आणि त्याच्यातलं थोडं जो कणळ राहणार तो परत यात टाकणार कुटूसाठी. मसालो चाळून झाल्यानंतर त्याचा जो काही कणळ रवलो ना तो काकीन परत त्यात टाकले ना.
मुसळावर
मग ते दोन मुसळ का लावलं ही?
नाहीतर चार मुळे टाकला उडणार ना पण.
अच्छा, म्हणजे आणि तिना फक्त दोनच मुसळ चालू ठेवल्या ना.
हा
जर बाजूची एक एक म्हणजे चार मिसळ मुसळ जर चालू ठेवल्या ना तर म्हणतात ते सगळे उडतला बाहेर.
हा.
ट्राय करून बघितलेलं सुरुवाती उडावलेला.
होय, बघितलं. हा हा, पूर्ण करणार.
हा.
मसाला सगळं
फायनली मित्रांनो काकीचो पाच काय सहा किलो मसाला तयार झाला, रेडी झालो.
तयार झालं. हा,
मी काय म्हणते, काय ऑर्डर होती काय कोणाची?
आणि आम्ही बनवून ठेवतो आता ऑर्डर प्रमाणे. आता कोणाकोणाचे येतील ना त्याचे देवचे आहेत.
अच्छा, मग
हा, आता बनवून ठेवणार थोडं थोडं, मग जशी ऑर्डर येत येईल होतच थोडे थोडे.
येतं अशी ऑर्डर आहे.
हा हा, ऑर्डर येते. गोवा.
जर स समजा जर कोणाक आता मसाला हो झालो तर संपर्क कसो साधावा?
हा, फोन नंबर आहे. फोन नंबर त्र्याण्णव सत्तर पंचेचाळीस पस्तीस त्र्याहत्तर.
नंबर सांगा जरा. त्र्याण्णव सत्तर पंचेचाळीस पस्तीस त्र्याहत्तर.
हां, दीप
तर जर मित्रांनो कोणाक मसाल्याची ऑर्डर द्यायची असतात तर या नंबरवरती काकी नक्की संपर्क साधा आणि तुमका मग मसालो भेटात.
ऑर्डर. हां हां, बाचकं.
तर काय कुरिअरने काय असे पाठवत नाही बाहेर बाहेर तुम्ही?
नाही, अजून तर पाठवलं नाही, पण पा जसं हवं असलं तर ऑर्डरने पाठवू शकते.
अच्छा, आणि ह्यो नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिला आहे.
हां
त्याचबरोबर काकी म्हणता की मी मच्छी मसालो पण बनवतोय.
हां, मच्छी मच्छी मसाला भात.
आणि कोणते स्पेशल असतं काय सेपरेट मच्छी मसालो?
हां, मच्छी मसाला स्पेशल तयार.
आणि
आणि मच्छी मसाला, भाजका मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि साधा मसाला.
हे काही वेगळे मसाले बनवतात खास मच्छीसाठी, मग चिकनसाठी मटणासाठी असे काय नाही?
हां, वेगळं. हां, वेगळं. हां, नाही, अजून तर ट्राय करणार आता थोडं. हां, आता सध्या नुकता हे मसाले मी बनवले आहेत, गरम मसाला, धना पावडर, त्याच्याबरोबर कुळीत पीठ.
ट्राय करणार आहे नंतर.
ठीक आहे ठीक आहे.
कुळीत पीठ वगैरे.
आणि जोडधंदा काय? दुकान म्हणजे कपडे पण शिवता तुम्ही?
हा, टेलरिंग. हा, कपडे पण शिवते, शेंगदाणा लाडू वगैरे ऑर्डर.
म्हणजे बरेचसे गोष्टी करता तुम्ही.
हा, टेलर. हा, परत गावठी कोंबडी आहे त्याच्यात.
गावठी कोंबडी, नारळ विकतात त्याच्यातच,
कोंबडी नारळ आहेत.
परत गंड अंडी, गावठी अंडी.
हा, गावठी अंडी वगैरे.
आणि त्याचबरोबर त्यांचे
परत आम्ही काजू गर विकतो, काजी काजी काजू
काजू घर विकतात, मगाशी पण सांगितलं.
हा, बरोबर.
ठीक आहे, खूप छान वाटलं तुमका भेटून.
हा, चालेल.
अं, भेटू आता नवीन व्हिडिओ. काकी म्हणता माझी कोंबडी पण दाखवतंय.
हा,
जर कोणा गावठी कोंबडी हवी असतील,
गावठी
अंडी वगैरे.
अंडी.
अंडी बिंडी.
हम्म.
अरे रे रे रे, ह्यो कोंबो बघ. हा, हे प्युअर गावठी आहेत मित्रांनो.
हे प्युअर गावठी सगळी. सगळी प्युअर गावठी.
जर कोणाक हवी असतील तर नक्कीच त्या नंबर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.
सगळं गाव गावठी अंडी.
ही पाणी बिणी पिऊ केली आता.
हा.
हम्म हम्म.
व्हिडिओ करू शकतो येत आहोत.
<laughs> हे तरी कोंबो वाटता तीन वर्षाचो हा.
कुठलं?
हे मोठो मग दो दोन वर्षाचो हा.
नाही, तो दो आता दुसऱ्या वर्षी चालू. हा, दोन वर्षाचा.
लय मोठो हा.
हो,
गावठी पण विकतास का प्युअर गावठी?
प्युअरच गावठी आहे ती.
प्युअर गावठी अंडे रवनेर बसणार,
रवनेर बसतात होती.
हा, रवनेर सगळे रवनेर बसणारी आहेत.
मग ती विकणार तुम्ही?
अ, म्हणजे तलंगा नाही विकत, फक्त कोंबडे.
सालगाव विकत नाही कोंबड्या
फक्त कोंबडे.
फक्त कोंबडे.
अच्छा,
ही आता रवनेर थोडी बसलेली आहेत
घरात.
हां हां.
आणि ही आता त्यांची पिल्लं आहेत, ही काय उतरलेली.
हम्म, ठीक आहे ठीक आहे.
पुन्हा अंडी लागली तरी हे करा, ऑर्डर द्या, आज तशी असत.
ही काय कोंबडी गावठी पिल्ला, ही रवण्याची आहे ही सफेद.
हम्म.
आता रवणे
हे आता कितीचा पॅकिंग? अर्धाचा
हे अर्धा अर्धा करते मी.
हे ठेवतास का पॅकिंग करून?
हा, पॅकिंग करायचे आणि हा, लोकल पण देतो.
म्हणजे हे लोकल पण विकतास?
पन्नास ग्रॅमपासून शंभर ग्रॅमपासून देतो.
अच्छा. नाही, कधी या मसाल्याची तुका काय रेसिपी करूची असली ना तर माका नक्की सांग.
हा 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 हा
<laughs> ह्यो पदार्थ चांगला करतय.
हा, हे बघा, अर्धा किलो.
अच्छा ठीक आहे.
बस.
पिठाचे पण गिरण हा. हो.
हो, पीठ, कुळीत पीठ वगैरे आम्ही हे करतो ना.
हम्म, हम्म. एकूण पाच सहा मशीनी भेटले.
हा, ते घेऊचेच लागतात कोटेशन प्रमाणे.
अच्छा,
चालू केलं.
किती पंधरा दिवसाचा ट्रेनिंग होता ना?
हो, बारा दिवसाचा.
बारा दिवसाचा ओरसला.
हो हो हो, रसलं.
मग तुम्ही काय जाऊन कुठं तुम्ही जाऊन येऊन करत होतास काय?
कुडा कुडाळला. नाही नाही, तिथंच वस्ती.
वस्ती.
हा, निवासी.
हम्म, कशावर भेटली ही मशीननी?
कुठले?
कोणत्या म्हणजे काय केला तुम्ही?
हे आम्ही C M E G P मुख्यमंत्री त्यांच्या.
दोन वर्षापूर्वी.
हा, आत्ता वर्ष झाला.
वर्ष आला.
हा, C M E G P अंतर्गत आम्ही अर्ज केलेलो, त्याच्यात हे लोन लोन पास झालं, सँक्शन करून.
हां हां. दहा लाखाचा. दहा लाखाचा.
हो
अच्छा. आणि तुमचं स्टिकर पण आहे का?
हो,
भारी.
स्टिकर सर्व आहेत. दीपाली वहिनी मसाले घासले.
चला, अर्धाचा पॅकेट रेडी.
अर्धा पॅकेट नाही.
हे आता अर्धा पाचशे रुपये किलो.
अच्छा, पाचशे रुपये किलो.
किलो अर्धा किलो अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये मसाला पाचशे रुपये किलो हा आणि अर्धा किलो अडीचशे रुपये.
हां हां अडीचशे रुपये. हम्म. चारशे रुपयापासून मसाल्याची सुरुवात.
हां, म्हणजे मिरचीचा दर असतात तसो.
हां हा नाही, चारशे रुपयापासून म- म्हणजे हिरवो मसालो.
हिरवो आणि कसलो?
हिरवं म्हणजे लोणच्या वगैरे आपण वापरतो ना, नुसती मिरची पावडर.
तो पण तो पण बनवतास?
हा, तो पण बनवते मी. हिरवी मिरची पावडर ती चारशे रुपये, मच्छी मसाला साडेचारशे आणि हे भाजको मसाला दोन प्रकारचं असतं.
अच्छा. हां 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 हां.
एक म्हणजे हे पाचशे वालं हे म्हणजे साधारण कमी म्हणजे तिखट आणि एक झणझणीत तिखट असं होतं.
अच्छा.
हां, एकदम तिखट नाही, एकदम कमी गोड कमी.
आणि ह्या जर म्हणजे कोणाक हव्या असतात अशी मशीन मशीन तर काय करूचं लागत त्याच्यासाठी?
हां, ते C M E G P अंतर्गत घ्यायचं.
तर मित्रांनो अशा प्रकारे होतो आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाक जर मसाला हवा असाल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. आणि काकांचा तुमचा व्हिडिओ एक नक्की करूया आपण काजूचो.
ओके ओके करूया करूया करूया.
तर आता मी घरात जात आहे. <laughs> ऊन बघा काय लागतं वरती. आणि या साईडीन जर इलय ना कोंडिया मार्गे आमच्या घराच्या बा बाजूकच हा, पण जो किती मिनटं लागतात? पंधरा मिनटं लागतात ना
बारा पंधरा मिनिटात येऊन पोहोच.
हरकुळातून पंधरा मिनटं लागतात, कारण रोड एवढं खराब आहे ना त्याच्यामुळे जर. आणि जर तुम्ही फोंडा मार्गे गेलास इकडून काय स्वामींच्या स्वा स्वामी समर्थांच्या मठाकडून जर तुम्ही इलात ना तर तुमका रोड मस्त आणि लवकर पोचशाल.
होंडा मार्केटला इथे जवळ आहे. होंडा मार्केटला स्वामींच्या मठाकडून स्वामी समर्थांच्या होंडा करून शॉर्टकट.
कोण ठीक आहे, चला.
चला.